मुंबईत पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलेला आहे. पुढील काही तास मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. जोरदार पावसामुळे मुंबईमधील रस्ते वाहतूक मंदावल्याचं दिसतंय. या पावसामुळे लोकल वाहतुकीवरही परिणाम झालाय. सायनच्या गांधी मार्केट परिसरामध्ये पाणी भरलेलं आहे. अंधेरी सबवेमध्ये 2 ते 2.5 फूट पाणी साचल्यानं वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. तर मुंबईसह उपनगरांमध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलेला आहे. गेल्या 2 दिवसांपासून मुंबईमध्ये पाऊस बरसतोय. आज सकाळपासून पुन्हा एकदा पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. पुढील काही तास मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. पुढील काही तास पावसाचा जोर असाच राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. तर सायन गांधी मार्केट परिसरातही पाणी भरलेलं आहे. तर अंधेरी सबवे देखील आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. अंधेरी सबवेमध्ये 2 ते 2.5 फूट पाणी साचलेलं आहे. त्यामुळे अंधेरी सबवेमधून होणारी वाहतूक ही पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. तर आपण रस्ते वाहतूक देखील मंदावल्याचं पाहतोय. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. अनेक भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मुंबईमध्ये जोरदार पाऊस बरसतोय. तर गांधी मार्केटमध्ये पाणी साचलेलं आहे. अंधेरी सबवेमध्ये देखील पाणी साचलेलं आहे. त्यामुळे अंधेरी सबवे बंद करण्यात आलेला आहे. रस्ते वाहतूक मंदावलेली आहे. तर सध्या आपण पाहतोय मुंबईमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलेला आहे. अंधेरी सबवेमध्ये पाणी शिरलेले आहे. त्यामुळे अंधेरी सबवेमधून होणारी वाहतूक ठप्प झालेली आहे, बंद करण्यात आलेली आहे. तर सायनमधील गांधी मार्केटमध्ये देखील पाणी साचलेलं आहे. त्यामुळे याच पाण्यामधून वाहनांना मार्ग काढावा लागतोय. तर रस्ते वाहतूक पूर्णपणे मंदावलेली आहे. संथ गतीने ही वाहतूक सुरू आहे. त्यामुळे रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. पावसामुळे मुंबईतील रस्ते वाहतूक मंदावलेली आहे. एका बाजूला रेल्वे वाहतुकीवरही परिणाम झालेला आहे. त्यामुळे रेल्वे वाहतुकी संदर्भातील देखील अधिकची अपडेट आपण मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र सध्याची ही दृश्य रस्ते वाहतूक पूर्णपणे मंदावलेली आहे.
Zee 24 Taas.